ड्रंक अँड ड्राईव्हवर आळा घालण्यासाठी वाहतूक विभागाची नवी रणनीती, A I टेक्नॉलॉजीचा वापर. मुंबई, ठाणे आणि पुणे शहरांमध्ये दिवसेंदिवस वाढणाऱ्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी परिवहन विभागानं महत्त्वपूर्ण पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. नव्या तंत्रज्ञानाचा वापर करत वाहतूक पोलिसांना कृत्रिम बुद्धिमत्ता A I आधारित यंत्रणा वापरण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. परिवहन मंत्री माननीय प्रताप सरनाईक यांनी या संदर्भात माहिती दिली. त्यांनी सांगितले की ड्रंक अँड ड्राईव्हमुळे होणाऱ्या अपघाताची संख्या कमी करण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्यासाठी परिवहन विभागानं कडक भूमिका घेतली आहे. यासाठी वाहतूक पोलिसांना अत्याधुनिक A I तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यात येणार आहे. A I प्रणालीद्वारे वाहन चालकांची अचूक तपासणी केली जाईल. मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या चालकांची माहिती त्वरित मिळणार असून त्यांच्यावर तातडीनं योग्य ती कारवाई केली जाईल. त्यामुळे अपघात व गैरप्रकारांवर प्रभावी नियंत्रण मिळवता येईल, असंही मंत्री सरनाईक यांनी स्पष्ट केलंय. वाहतूक पोलिसांसाठी विशेष प्रशिक्षण सत्रांचं आयोजन करण्यात येणार असून भविष्यात महाराष्ट्रातील इतर शहरांमध्येही हा उपक्रम राबवण्याचा विचार आहे.
अध्यक्ष महोदय, राज्यातील अपघात व अपघाती मृत्यूची सन दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसचा तुलनात्मक आराखडा मी आपल्यासमोर मांडतोय. प्रामुख्यानं वर्ष दोन हजार बावीस चौदा हजार अठ्ठावन्न एकूण अपघात झाले होते आणि मृत्यूंची संख्या पंधरा हजार दोनशे चोवीस होती. दोन हजार तेवीस मध्ये चौदा हजार एकूण चौदा हजार एकशे एकोणीस एकूण अपघात झाले होते आणि मृत्यूंची संख्या पंधरा हजार तीनशे सहासष्ट होती. दोन हजार चोवीस मध्ये चौदा हजार दोनशे सदतीस अपघात झाले आणि मृत्यूंची संख्या पंधरा हजार तीनशे पस्तीस. साधारणतः गेल्या काही वर्षाचा जर मी विचार केला तर पाच ते सहा टक्के ही प्रमाण मृत्यूंचं वाढत राहतं, परंतु ह्या वर्षी मात्र मृतांच्या संख्येमध्ये पॉईंट झिरो टू पर्सेंटनी घट झाल्याचे आढळून येते. अध्यक्ष महोदय, माननीय सदस्यांनी जो दुसरा प्रश्न या ठिकाणी विचारलाय, जिल्हा रस्ता सुरक्षा उपाययोजनेअंतर्गत प्रत्येक डीपीडीसीला हे आदेश पारित झालेले आहे की किमान जे बजेट असेल त्या बजेटच्या एक टक्के रक्कम ही रस्ते सुरक्षेसाठी त्या त्या जिल्ह्यानं वापरणं गरजेचं आहे आणि त्यानुसार राज्य शासनाच्या वतीनं त्यांना तसे आदेश पारित झालेले आहेत. तुमचा तिसरा प्रश्न होता इंटरसेप्टर वाहने. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यामध्ये एक याप्रमाणे तीनशे एकोणसष्ट एकोणसाठ तालुक्यातील रस्ता सुरक्षा अंमलबजावणीसाठी पथक कार्यान्वित करण्याची प्रक्रिया परिवहन विभागातर्फे सुरू असून सध्या दोनशे त्रेसष्ट इंटरसेप्टर वाहने कार्यरत आहेत आणि उर्वरित वाहनांपैकी एकोणसत्तर वाहने विभागाला आता प्राप्त झालेली आहेत. तुमचा तिसरा प्रश्न होता की एटीएस व एडीटीटी केंद्र ही अद्यापपर्यंत चालू झालेली नाहीत का? अद्यापपर्यंत चालू झालेली नाही ही वस्तुस्थिती आहे, परंतु त्याची निविदा प्रक्रिया जी आहे ती चालू असून पुढल्या तीन ते चार महिन्यामध्ये ती कार्यान्वित होईल, जेणेकरून भविष्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे ती योजना शासनाच्या वतीनं त्या अंमलबजावणी त्याची करण्यात येईल. आणि ही अद्ययावत स्वयंचलित वाहन चाचणी केंद्र एटीएस व अडतीस automated driving test track A D T T सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले. सदर केंद्र सुरू झाल्यानंतर अतिशय शास्त्रोक्त पद्धतीनं आणि चांगल्या प्रकारे वाहने ही बघितली जातील आणि त्यानुसार उपाययोजना केली जातील, जेणेकरून अपघातांचं प्रमाण कमी होईल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य योगेश सागर यांनी वस्तुस्थिती सांगितली, ही हे खरं आहे की काही प्रमाणामध्ये जे मॅन्युअली लायसन्स देण्यात येत होतं त्यामुळे ड्रायव्हर वारंवार चुका करत होतं आणि त्यामुळे आमच्या डिपार्टमेंटनं असं ठरवलेलं आहे की अडतीस ऑटोमेटेड ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅक, म्हणजे जी माहिती आम्हाला मिळाली त्या माहितीच्या अनुषंगानं अध्यक्ष महोदय जवळजवळ ज्यांना आपण लायसन्स दिलेले आहे त्यातले सत्तर टक्के लोक ते अपात्र ठरले ऑटोमॅटिक ड्रायव्हिंग टेस्ट याच्यामध्ये टेस्ट ट्रॅकमध्ये. त्यामुळे मॅन्युअली देणं आणि ऑटोमॅटिक ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅकमध्ये त्यांना परमिशन देणं किंवा लायसन्स देणं त्यामुळे खूप फायदा होणार आहे. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही की काही मॅन्युअली चुकी असताना सुद्धा काही लायसन्स दिले गेले असतील, परंतु ह्या ऑटोमॅटेड ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅकमुळे ते प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य आदित्य ठाकरे यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याला मला खूप समाधान वाटतंय की अतिशय चांगला प्रश्न त्यांनी या ठिकाणी विचारलेला आहे.
लक्षवेधी कॅन्सल.
मुंबईमध्ये हे अपघातांचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ही वस्तुस्थिती सुद्धा नाकारता येणार नाही की ड्रिंक अँड ड्राईव्हचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं असल्या कारणानं ते अपघात वारंवार घडत चाललेले होते आणि जे ड्रायव्हर्स आहेत त्यांना बिलकुल कुणाचीही भीती नाही अशा प्रकारे ते बेदरकारपणे वाहनं चालवत होते. आणि शहरी भागामध्ये म्हणजे मुंबई, ठाणे, पुणे ह्या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे ड्रिंक अँड ड्राईव्ह बरोबर आपण आपले पोलीस ड्रिंक अँड ड्राईव्हची तपासणी करतात, परंतु पुढे गेल्यानंतर त्या ते ड्रिंक अँड ड्राईव्ह मध्ये ते सापडत नाहीत याचं दुसरं कारण असं आहे की कदाचित त्यांनी ड्रग्सचं पण सेवन केलेलं असल्याची शक्यता नाकारता येत नाही. आपल्याकडे जे मशीन्स आहेत ते ड्रिंक अँड ड्राईव्हच्या मशीन्स आहेत, परंतु आता पुढल्या काळामध्ये, पुढल्या तीन ते चार महिन्यामध्ये काळामध्ये, कारण हे तरुणांचं प्रमाण ड्रग्सचं सेवन मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि ते बेदरकारपणे वाहने चालवतात.
देतो देतो, थोडक्यात घ्या.
अध्यक्ष महोदय, परिवहन विभागातर्फे पहिल्यांदा असं घडणार आहे की ड्रिंक अँड ड्राईव्ह बरोबर अल्कोहोल टेस्ट त्यांची करत असताना ड्रग्सचं सेवन केल्याची टेस्ट सुद्धा आपण फार मोठ्या प्रमाणात करतोय आणि तशा प्रकारची मशिनरी आपण विकत घेतोय आणि त्यामुळे हे अपघातांचं प्रमाण कमी होणार आहे. अध्यक्ष महोदय, शहरी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे पोलीस ते पोलिसांची कामगिरी ती आमच्या खात्याची कामगिरी नाही, परंतु पोलीस पोलिसांची कामगिरी बजावत असताना आम्ही भविष्यामध्ये सुद्धा ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून, अध्यक्ष महोदय काय होतं की आता कुठल्याही रस्त्यावरनं बेदरकारपणे वाहन चालवत असताना ऐंशीचा स्पीड, शंभरचा स्पीड हे त्यांना नंतर जी गाडी पासिंगला जाते त्यावेळेस त्यांना तो दंड आकारला जातो, परंतु तोपर्यंत ते दंड हा दंड ते नंतरच्या नंतरच्या नंतर बघू अशा पद्धतीने ते वाहनं चालवत असतात.
त्यांचं झालं, भातखळकरांचं हा प्रश्न चालवू आपण, चालवू एक एक देतो, एक एक देतो.
अध्यक्ष महोदय, ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून प्रत्येक वाहन चालकाला ती एक आपली जशी शिडी असते त्या पद्धतीनं त्यांना सांगितलं जाईल की तुम्ही नियम बाह्य रीतीनं गाडी चालवत आहात, तुम्हाला दोन हजार दंड भरावा लागेल आणि तो भरला नाही एक आठवड्याच्या आत तर तुमच्यावर ताबडतोब कारवाई करण्यात येईल.
ठीक आहे मंत्री महोदय.
अशा प्रकारचा ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण पुढे चाललोय अध्यक्ष महोदय.
चला भातखळकर साहेब बोला, भातखळकर साहेब बोला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.